Shivalingavar भगवान शंकराच्या निराकाराला आपण दूध, तूप, मध, दही, पाणी इत्यादी का अर्पण करतो? याला दोन कारणे आहेत. पहिले कारण वैज्ञानिक आहे आणि दुसरे कारण पौराणिक आहे. दोन्ही कारणे थोडक्यात जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार जेव्हा समुद्र मंथन केले गेले तेव्हा प्रथम त्यातून विष बाहेर आले. या विषाचा धोका संपूर्ण जगावर येऊ लागला. ही आपत्ती पाहून सर्व देवता आणि राक्षसांनी भगवान शिव यांच्याकडे यापासून बचावासाठी प्रार्थना केली, कारण या विषाची उष्णता आणि परिणाम सहन करण्याची क्षमता फक्त भगवान शिव यांच्याकडे होती. भगवान शिवाने कोणत्याही क्षणाचा विलंब न करता जगाच्या कल्याणासाठी संपूर्ण विष आपल्या कंठात धारण केले. विषाची तीव्रता आणि उष्णता इतकी होती की भोलेनाथांचा गळा निळा पडला आणि त्यांचे शरीर उष्णतेने जळू लागले. जेव्हा विषाचा प्राणघातक परिणाम शिव आणि शिवाच्या केसांमध्ये विराजमान असलेल्या गंगा देवीवर पडू लागला तेव्हा त्यांना शांत करण्यासाठी पाण्याची थंडता देखील कमी जाणवू लागली. सर्वांचा सल्ला ऐकून विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी भगवान शिवाने दुधाचे सेवन केले आणि त्यांच्यावर दुधाने अभिषेकही करण्यात आले. तेव्हापासून शिवलिंगावर दूध अर्पण करण्याची परंपरा चालू आहे. असे म्हटले जाते की महादेवाला दूध प्रिय आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांना दुधाने अभिषेक केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसंच यामागील वैज्ञानिक कारण देखील आहे. असे म्हटले जाते की शिवलिंग हा एक विशेष प्रकारचा दगड आहे. या दगडाला क्षरणापासून वाचवण्यासाठी त्यावर दूध, तूप, मध, साखर या प्रकारे गुळगुळीत आणि थंड पदार्थ अर्पण केले जातात. जर तुम्ही शिवलिंगावर काही चरबीयुक्त किंवा तेलकट पदार्थ अर्पण केले नाही तर कालांतराने ते ठिसूळ होऊन खंडित होऊ शकतो. परंतु जर त्याला तुम्ही नेहमी ओलसर ठेवले गेले तर ते हजारो वर्षे तसंच राहील, कारण शिवलिंगाचा दगडवरील पदार्थ शोषून घेतो, जे एक प्रकारे त्याचं अन्न आहे. दूध, तूप, मध, दही इत्यादी शिवलिंगावर योग्य प्रमाणात आणि विशिष्ट वेळी अर्पण केले जातात आणि शिवलिंग हाताने चोळले जात नाही. जास्त प्रमाणात अभिषेक केल्यास किंवा हाताने चोळल्यास शिवलिंगाचे क्षरण होऊ शकतं. म्हणून विशेषतः सोमवार आणि श्रावण महिन्यात अभिषेक करण्याची परंपरा आहे. मंडळी, महादेवाला देवांचा देव म्हटले जाते. शिव महादेवाची आराधना केल्याने जीवन आनंदी राहते. भगवान शिवाला शंकर, महादेव अशी अनेक नावे आहेत. त्यांचे एक नाव भोलेनाथ देखील आहे, कारण शिव हा कोमल हृदयाचा आणि करुणा असलेला देव आहे. म्हणूनच असे म्हणतात की भगवान शिव भक्तांची खरी भक्ती पाहूनच आशीर्वाद देतात. आपण जेव्हाही शिवालयात जातो तेव्हा आपल्याला एक गोष्ट नक्कीच दिसते की शिवलिंगावर एक कलश लटकवलेला असतो, ज्यातून थेंब थेंब पाणी शिवलिंगावर पडत असते. पण शिवलिंगावर कलशातून थेंब थेंब पाणी पडण्याचे रहस्य काय? शिवलिंगावर पाणी टिपकण्याचे आध्यात्मिक कारण आहे. धार्मिक शास्त्रानुसार शिवलिंगावरील कलशातून पाणी टपकण्याचे रहस्य समुद्र मंथनाशी संबंधित आहे. महादेवाने समुद्र मंथनाच्या वेळी विष प्राशन केल्यावर त्यांचे डोके व घसा गरम झाल्याचे सांगितले जाते.
त्यानंतर महादेवाला थंड करण्यासाठी त्यांच्यावर पाणी टाकण्यात आले. त्यामुळे महादेवांना थोडा आराम मिळाला. तेव्हापासून महादेवाला जलाभिषेक खूप आवडू लागला. त्यामुळे शिवलिंगावर जलाभिषेक करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की महादेवांचे डोके आणि घसा थंड ठेवण्यासाठी शिवलिंगाच्या वर कलश ठेवला जातो, ज्यामुळे चोवीस तास शिवलिंगावर थेंब थेंब पाणी पडत राहते. असे मानले जाते की जो भक्त शिवलिंगावर जलाभिषेक करतो त्याच्यावर भगवान शंकराची कृपा सदैव राहते. मंदिरातील शिवलिंगावर टिपकणारे पाणी एका छोट्या नळीतून बाहेर पडते, हे तुम्ही पाहिलेच असेल. या नळीला जलाधारी असे म्हणतात. धार्मिक शास्त्रानुसार कोणत्याही मंदिरात शिवजींना प्रदक्षिणा घालताना हा जलाधारी ओलांडू नये. जलाधारी ओलांडला जाऊ नये म्हणूनच महादेवाला नेहमी अर्धीच प्रदक्षिणा घातली जाते. मंडळी, शिवलिंग हे तीन भागांचे बनलेले असते आणि हे तिन्ही भाग विविध प्रतीक स्वरूप आहेत. त्यामागे निश्चित विज्ञान सुद्धा आहे. शिवलिंगामध्ये सर्वात खालच्या भूमीला लागून असलेला एक भाग, समान पातळीवर असलेला मध्यभाग आणि त्यावर उभट आकाराचा उंच भाग अशी विभागणी असते. सर्वात वरच्या शिवलिंगाची उंची संपूर्ण मंडळाच्या परिघाच्या एक तृतीयांश असते असे सांगतात. शिवलिंग हे पुरुष आणि प्रकृती यांचेही प्रतीक मानले जाते. शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो. शीर्ष भागात माथ्यावर एक त्रिपुंड बिंदू असतो. तेथे तीन रेषा समान अंतरावर काढल्या जातात. त्याबाबत अनेक स्पष्टीकरणे दिली जातात. भूमीला लागून असलेल्या किंवा भूमिगत असलेला भाग हे ब्रह्माचे प्रतीक आहे. मधला भाग विष्णूचे प्रतीक तर शीर्ष भाग शिवाचे प्रतीक मानले जाते. या संदर्भात तज्ज्ञ विविध स्पष्टीकरण देतात. प्राचीन काळापासून मेसोपोटेमिया, बेबीलोन संस्कृतीत शिवपूजा होती याचे अनेक पुरावे आज उपलब्ध आहेत. मोहनजोदारो, हडप्पा या विकसित संस्कृतीमध्ये सुद्धा शिवपूजा होती त्याचा अवशेष आजही मिळतात. मानवी जीवन सुरुवातीला पशु आणि निसर्ग यावरच अवलंबून होते. त्यामुळे पशु संरक्षक म्हणून पशुपती पूजा केली जात असे असेही सांगतात. शिवलिंग दोन प्रकारची मानतात, एक आकाशीय उल्का आणि दुसरे पारद. पण पुराणानुसार शिवलिंगे सहा प्रकारचे आहेत. त्यातील पहिल्या आहे देवलिंग, म्हणजे जे शिवलिंग देव अथवा देवतांनी स्थापन केली होती. दुसरे आहे असुरलिंग, याची स्थापना राक्षस किंवा असुरांनी स्थापन केलेले शिवलिंग. उदाहरण रावणाने स्थापन केलेले शिवलिंग असुरलिंग मानले जाते. तिसरा प्रकार अर्शलिंग, म्हणजे अगस्त मुनीसारख्या मुनींनी संतांनी स्थापन केलेली शिवलिंग. चौथा प्रकार आहे पुराणलिंग, पौराणिक काळातील व्यक्तींनी स्थापन केलेली शिवलिंग या प्रकारात येतात. पाचव्या आहे मनुष्यलिंग, म्हणजे प्राचीन किंवा मध्यकाळात राजे, सम्राट, ऐतिहासिक महापुरुष, श्रीमंत व्यक्ती यांनी स्थापन केलेली शिवलिंग. सहावा प्रकार आहे स्वयंभूलिंग. हे शिवलिंग स्वतःच प्रकट झालेले असते. भारतात अनेक ठिकाणी स्वयंभू शिवलिंग आहेत. आंध्र प्रदेशात बोरा गुहेतील सिद्धेश्वरनाथ, अमरनाथ, कादावुल मंदिरातील तीन फूट उंचीचे स्फटिक शिवलिंग ही याची काही उदाहरणे आहेत.
सिंधू संस्कृती उत्खननात भाजलेल्या मातीचे शिवलिंग सुद्धा सापडले आहेत. तीन हजार पाचशे ते दोन हजार तीनशे इसवी सन पूर्व शिवपूजा होत होती असे पुरावे मिळतात. महादेवाच्या मंदिरातील शिवलिंगाचे तोंड हे नेहमीच उत्तर दिशेला का असते? यामागील कारण तुम्हाला माहिती आहे का? आपल्या आसपासच्या वस्तू, गोष्टी आणि वास्तू या कोणत्या दिशेला तोंड करून असाव्यात याबाबत प्रत्येकाचे काही ना काही नियम ठरलेले असतात. भगवान शंकराच्या प्रत्येक मंदिरातही असाच एक नियम आहे. महादेवाच्या मंदिरातील शिवलिंगाचे तोंड हे नेहमी उत्तर दिशेला असते. या मंदिरात नेहमी जाणाऱ्यांना ही गोष्ट नक्की लक्षात आली असेल, पण आपल्यापैकी अनेकांना याचा अर्थ माहीत नाही. शंकराच्या पूजेमध्ये शिवलिंगाची पूजा सर्वात महत्त्वाची आहे. शिवलिंग हे सगुण परब्रह्माचे, प्रकृती पुरुषाचे एकाकार स्वरूप मानले जाते. शिवलिंगाचा योनिपीठाचा भाग म्हणजे माता पार्वती आणि लिंगाच्या रूपात महादेव विराजमान असतात. शिवलिंगाच्या योनिपीठाची अर्थात खालच्या नाळेची दिशा नेहमी उत्तरेला ठेवलेली असते. त्यामागे काही कारणे आहेत. आपल्या परंपरेप्रमाणे किंवा भूतलावरील रचनेप्रमाणे कैलास पर्वताचे स्थान हे उत्तर दिशेला आहे. कैलास भूमीचे नित्य स्मरण राहावे, त्याचबरोबर शिवपूजनावेळी आपल्याला या कैलास भूमीची ओढ राहावी हे यामागील महत्त्वाचं आध्यात्मिक कारण आहे. फार पूर्वीपासून अरण्यात, पाणवठ्याच्या शेजारी अशा अनेक ठिकाणी शिवलिंगाची प्रतिष्ठापना करण्याची परंपरा आहे. पृथ्वी एक मोठे चुंबक मानले जाते. लोह चुंबक हे नेहमी उत्तर दक्षिण स्थिर असते. त्यालाच अनुसरून हे शिवलिंग अशा प्रकारे स्थापित केलेले असते. एखादा अनोळखी वाटसरू जर त्या वाटेने निघाला असेल तर हे शिवलिंग पाहून कोणत्या दिशेला मार्गस्थ व्हायचे आहे हे त्याला समजते. एकूणच भगवान शिव हे अध्यात्मात मार्गदर्शक तर आहेतच, पण अशा प्रकारे भौतिकरित्या सुद्धा मार्गदर्शक ठरतात. हा देखील एक संकेत या शिवलिंगाच्या दिशेच्या निमित्ताने सांगता येतो. पण भगवान शंकराच्या मंदिरात जरी शिवलिंगाची नाळ ही उत्तर दिशेला असावी असा संकेत असला तरी वेरुळेच्या घृष्णेश्वर, करवीर निवासिनी अंबाबाईच्या मंदिरात असलेल्या अतिबलेश्वर, बुधेश्वर, वाडी रत्नागिरी येथील केदारेश्वर अशा शिवलिंगाची नाळ मात्र काही अपवादात्मक परिस्थितीनुसार पूर्व दिशेला आहे. एकूणच पूर्व किंवा उत्तर असा जरी शिवलिंगाच्या नाळेची दिशा पाहायला मिळते तरी देखील मुळात उत्तर हीच शिवलिंगाच्या नाळेची दिशा असावी असा शास्त्र संकेत आहे. मंडळी, शिवलिंगाचे निर्माल्य देखील ओलांडू नये असे म्हटले जाते. शिवाचे निर्माल्य न ओलांडण्याबाबत अनेक पुराणकथा प्रचलित आहेत. एकदा शिवाचे निर्माल्य ओलांडल्यानंतर गंधर्वाच्या सर्व सिद्धी गेल्या होत्या. त्यानंतर त्यांनी भगवान शंकराचा धावा करत स्तुती केल्यानंतर त्यांना पुन्हा त्या सिद्धी प्राप्त झाल्याची एक कथा आहे. त्यामुळे शिवलिंगाचे निर्माल्य कधी ओलांडू नये असे सांगितले जाते.